साहेबांनी जिथं लढायला सांगितलं तिथं लढायची माझी तयारी आहे.
संभाजीनगर.
कुठे जिथे लढायला सांगितलं मला.
तर काँग्रेसची आजची परिस्थिती बघितलं महाराष्ट्रामध्ये तर त्यांचे शून्य खासदार आहे महाराष्ट्रातून, एम आय एमचा एक खासदार आहे. तर मी त्यांच्यापेक्षा मोठा पक्ष आहे कमीत कमी लोकसभा मध्ये.
ठीक आहे, त्यांनी दहा वर्षापासून इच्छा व्यक्त केली तर मला माहीत आहे, म्हणून तर मी मागच्या वेळेस पडलो, नाही तर पडलो नसतो मी.
उस्मानाबाद असेल, परभणी असेल, संभाजीनगर असेल आणि हिंगोलीसुद्धा या चारही ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तयारी सुरू केलेली आहे. मी पक्षाचा मागील तीस वर्षापासून कार्यकर्ता आहे, म्हणून पक्ष जो आदेश देईल त्याचं मी पालन करणार आहे.
पण ज्यावेळेस मी उभा राहील त्यावेळेस खैरेनं उभा राहिलं पाहिजे असं माझं मत आहे.
तर आजचा आपला विषय आहे की संभाजीनगरचा खासदार कोण होणार. अर्थात संभाजीनगरचा खासदार कोण होणार या प्रश्नाचं उत्तर शोधायची मला घाई का झाली आहे? तर घाई मला नाही झाली आहे, ज्यांना व्हायचंय त्यांना खूप घाई झाली आहे. आता ज्यांना व्हायचंय त्यांना खूप घाई झाली आहे तर हे मी नाही म्हणत आहे, तुम्हाला रोजच्या बातम्यांवरतून, प्रसार माध्यमातल्या इतर सगळ्या त्यांच्या वावरावरतून आपल्याला ते दिसतच आहे. अर्थात याला कोणी एक माणूस या रांगेत आहे असं अजिबात नाही. इथे भुमरेही मागे नाही, इथे खैरेही मागे नाही, इथे दानवेही मागे नाहीत, इथे जलीलही मागे नाहीत आणि त्यातल्या त्यात अजून सुप्त उमेदवार म्हणजे दरवेळेला आपल्याला एक चान्स असू शकतो असं समजू शकणारे एक चार पाच उमेदवार असतात, ते सुद्धा मागे नाहीत. प्रत्येकाला संभाजीनगरचा खासदार व्हायचंय, पण प्रत्येकाला संभाजीनगरचा खासदार व्हायचंय तर वातावरण तसं आहे का? म्हणजे मागच्या वेळेला जे वातावरण होतं ते यावेळेला असेलच असं नाही. म्हणून या वेळेला संभाजीनगरचा खासदार कोण होणार हा कळीचा मुद्दा असणार आहे. हा कळीचा मुद्दा का असणार आहे हे आपण जरा सविस्तर जाणून घेऊया. Imtiyaz Jaleel या माणसाकडून संभाजीनगरच्या लोकांना खूप अपेक्षा होत्या. अर्थात त्या अपेक्षा काही प्रमाणात पूर्ण होत आहेत, काही प्रमाणात मात्र निराशा आहेच आहे. गंमत अशी आहे की खैरे जेव्हा या संभाजीनगरचे खासदार होते तेव्हा मुसलमानांना असं वाटायचं की खैरे हे आमच्या भागात येऊन काम करतच नाही. सेम चित्र रिप्लिकेट केलंय Imtiyaz Jaleel यांनी. Imtiyaz Jaleel हे जेव्हापासून खासदार झाले त्यांचा वावर हा जास्तीत जास्त मुस्लिम बहुल भागांमध्ये आहे आणि त्यांची कामं सुद्धा मुस्लिम बहुल भागांमध्ये आहे. ग्रामीण भागामध्ये त्यांनी काय काम केलंय हे एक चिंतनाचा मुद्दा आहे. अर्थात त्यांना असं नेहमी वाटत असेल की मला मुसलमानांनी निवडून दिलंय म्हणून मी मुसलमानांचं काम करतोय. मग अशा वेळेला खैरेंना नाव ठेवून फायदा काय? खैरेंना जर हिंदूंनी निवडून दिलं होतं तर मग खैरे हिंदूंची कामं करणार, मुसलमानांच्या जवळ ते जाणारच नाही. अर्थात हा मुद्दा आपण थोडासा बाजूला ठेवूया. पण येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संभाजीनगरला कुणाच्या हाती झेंडा लागणार मुद्दा कळीच आहे. अहो लक्षात घ्या की गेल्या आठ दिवसामध्ये चर्चा जोरदार रंगली होती, दानवे की खैरे.
आता दानवे की खैरे या चर्चेला दोघांनी मिळून व्हॅनिटी व्हॅनमध्ये पूर्णविराम लावलाय. अर्थात दोघांनीही सांगितलंय, पक्ष ज्याचं नाव देईल त्याचं आम्ही जोरदार काम करणार. आता जोरदार काम कोण कोणाचं करणार येणारा काळच ठरवील, पण त्यांच्यापुरता हा मुद्दा संतुष्टात आलाय. म्हणजे पक्ष त्यांचा उमेदवार ठरवणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उमेदवार जो असेल त्याचं दोघेही मिळून काम करणार. आता आपण येऊया तिसऱ्या माणसाकडे, म्हणजे अर्थातच भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार आणि केंद्रातले केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्याकडे. भागवत कराड यांना सुद्धा या जिल्ह्याचा खासदार होण्याची जोरदार इच्छा आहे. अर्थात इच्छा असून आणि वास्तवात येणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात, पण तरी सुद्धा लाटेमध्ये अनेक होड्या किनाऱ्याला लागतात, तशी हीही होडी किनाऱ्याला लागेल का अशी त्यांना अपेक्षा आहे. अर्थात मोदींच्या लाटेचं आपण आत्ता काही प्रेडिक्ट करू शकणार नाही, पण तरीही डॉक्टर कराडांना असं वाटतंय की मला एक चान्स बनतोय. कराडांचा ग्रामीण भागातला वावर आणि त्यांचे दौरे बघता जोरदारपणे ते सुद्धा तयारीला लागलेत असं चित्र आहे. अर्थात त्यांच्या पक्षामध्ये तुम्ही काम कितीही करा, काम कुठेही करा आणि काम कसंही करा, उमेदवार मात्र पक्षच ठरवतो आणि ऐन वेळेवरती त्यांचा पक्ष काय ठरवेल हे हल्ली मुख्यमंत्र्यांना सुद्धा कळत नाहीये. त्यामुळे कराडांना कितीही वाटलं की मला खासदार व्हायचंय तरी ते खासदार होतील की नाही हे फक्त त्यांचा पक्ष ठरवणार आहे. आता आपण दुसऱ्या एका उमेदवाराकडे येऊया. दुसरे उमेदवार आहेत या आपल्या संभाजीनगरचे पालकमंत्री अर्थात संदीपानजी भुमरे यांच्याकडे. संदीपानजी भुमरे आणि त्यांची शैली गेल्या काही दिवसात लोकांना जोरदार माहीत झाली आहे. संदीपानजी भुमरे यांची भाषा लोकांना आवडायला लागली असं म्हणायला हरकत नाही, पण संभाजीनगरचे रामदास आठवले ते होऊ नयेत एवढी एक भीती मला वाटायला लागली आहे. कारण गंमत अशी आहे की आपण राजकारणामध्ये माणसं निवडताना आपण त्यांच्या गुणवत्तेवर निवडायचे, कामावर निवडायचे की शैलीवर निवडायचे, हा एक नवाच प्रश्न भुमरेंकडे बघितल्यानंतर उभा राहतो. भुमरेंनी पालकमंत्री म्हणून संभाजीनगरला निधी आणल्याचा जो ते दावा करतायत तो निधी आणि ते कामं कुठे सुरू आहेत हा एक संशोधनाचा मुद्दा असू शकेल, पण तरीही गेल्या काही दिवसातल्या निवडणुकांचा ट्रेंड पाहता भुमरेंना सुद्धा असं वाटतंय की आपला चान्स बनू शकतो. अर्थात भुमरेंना असं का वाटतंय किंवा भुमरेंच्या पक्षाला ही जागा खरंच भारतीय जनता पार्टी सोडेल का, हा प्रश्न आणि या संबंधीचे दावे प्रतिदावे चालूच असतात. म्हणजे शिवसेना जर आम्हीच आहोत तर ही सीट शिवसेनेचीच आहे म्हणून आम्हाला ती जागा मिळाली पाहिजे या गोष्टीवरती ते ठाम आहेत. पण भारतीय जनता पार्टीने एकदा एखाद्या माणसाला सोबत घेतलं तर त्या सोबत घेतलेल्या माणसाच्या ते किती सोबत राहतील हे फक्त भारतीय जनता पार्टी ठरवते. त्यामुळे भुमरे खासदार होणार की नाही हे भुमरेंपेक्षा भारतीय जनता पार्टी जास्त ठरवेल असं मला वाटतं. आता या सगळ्या उमेदवारांची चर्चा केल्यानंतर उरतात एक महत्त्वाचे उमेदवार आणि राज्यातला एक महत्त्वाचा चेहरा, राज्याचे विरोधी पक्षनेते अर्थात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे.
अंबादासजी दानवे यांचा दौरा आणि यांचं शेड्यूल पाहता ज्या पद्धतीने राज्यभर त्यांनी कामं करायला सुरुवात केली आहे, त्यांना संभाजीनगरच्या ग्रामीण भागात सुद्धा जोरदार प्रतिसाद मिळतोय. संभाजीनगरच्या शहरी भागात सुद्धा त्यांचं टेक्निक आणि पी आर हँडल करण्याची त्यांची पद्धत ही आता संभाजीनगरवासियांना पुन्हा एकदा कळते आहे. अर्थात पंचवीस वर्षाच्या तपश्चर्येनंतर जेव्हा एखाद्याला आमदारकी मिळते आणि आमदारकीचं तो माणूस सोनं करून दाखवतो आणि अचानक पदरामध्ये विरोधी पक्षनेतेपद मिळतं, पण ते विरोधी पक्षनेतेपद अपघाताने मिळालेलं नसून माझ्या मेहनतीचं फळ आहे असं चित्र उभं करण्यामध्ये अंबादासजी दानवे यशस्वी झाले आहेत. अर्थात यशस्वी होण्याची आणि दिसण्याची एक महत्त्वाची गोष्ट अशी की राज्यात आणि शहरात, जिल्ह्यात कुठेही काहीही घटना घडली तरी अंबादास दानवे त्या ठिकाणी जाऊन आपलं मत नोंदवतात आणि यंत्रणेला प्रश्न सुद्धा विचारतात. पण तरीही असा प्रश्न आहे की राज्यामध्ये एवढं जोरदार काम करू शकणारा माणूस हा दिल्लीत पाठवून त्या माणसाला मर्यादित पक्ष करणार का, हा खरा कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे त्यांचा चान्स कितीही स्ट्रॉंग बनत असला तरीही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळणार की नाही हा प्रश्न गुलदस्त्यातच राहतो. अर्थात खैरे ज्या पद्धतीने कामाला लागले आहेत त्या पद्धतीवरतून काही संकेत सुद्धा आपल्याला मिळू शकतात. पण या सगळ्या चर्चेनंतर ओव्हरऑल अंदाज घेता सद्यस्थितीला Imtiyaz Jaleel खासदार होण्याची कुठलीही शक्यता वाटत नाही. कारण महत्त्वाची गोष्ट आपण विसरून चाललो आहोत, ज्या वंचित बहुजन आघाडीच्या सहाऱ्याने खासदार Imtiyaz Jaleel हे संभाजीनगरचे खासदार म्हणून निवडून आले, यावेळी ती वंचित बहुजन आघाडी Imtiyaz Jaleel यांच्यासोबत असणार नाही. अर्थात Imtiyaz Jaleel यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी असणार नाही तर मग Imtiyaz Jaleel यांना इतकी मतं पडणार तरी कुठून, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि अर्थात मुस्लिमांमध्ये एक असाही वर्ग आहे की ज्यांना असं वाटायला लागले की एम I am हा पक्ष फक्त मुस्लिमांच्या मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी जन्माला घातला गेलेला आहे आणि म्हणून मुस्लिमांमधली काही मतं ही आता काँग्रेसच्या दिशेने वळायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या दिशेने वळायला सुरुवात झालेली ही मतं काँग्रेसच्या उमेदवाराला सुद्धा चांगली मतं मिळवून देऊ शकतात, अशी सुद्धा स्थिती आपल्याला विचार करायला भाग पाडते. अर्थात संभाजीनगरचा खासदार कोण होणार हे तर जनताच ठरवणार, पण ढोबळ मानाने संभाजीनगरचा खासदार कोण होणार याचा अंदाज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळाला असेल. अर्थात आपण प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा असा आढावा घेणार आहोत. आज सुरुवात केली आहे संभाजीनगरपासून. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि Kadak टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.